मऊसूद चपाती करताना हे पीठ घेतलेलं आहे गव्हाचं आणि त्यात थोडंसं चवीला मीठ टाकायचं, मिठाने चपातीला चव येते. पण हे तेल अजिबात टाकायचं नाही आहे, कारण चपातीचं पीठ जड असतं आणि त्यात तेल म्हटल्यानंतर आरोग्याला हानिकारक असतं. आता थोडं थोडं पाणी घालून आपण हे मळून घेऊया. थोडं थोडं घालायचं पाणी. हा आपला जे कणिक आहे ती मळून तयार झालेली आहे. ही घट्ट मळायची नाही आहे, थोडी हलकी मळायची, कारण हलकी मळली की चपाती फुगण्यास मदत होते आणि घट्ट असली की ती काय होत नाही आहे, फुगत नाही आहे. म्हणून हलकं पीठ असलं की ती जास्त फुगली जाते. आणि पण ह्यात अजिबात तेल लावलं नाही आहे आणि तेल लावायचं नाही. आता ही थोड्या वेळ झाकून ठेवते. हा आपण चपातीसाठी एवढा उंडा करून घेतलेला आहे आणि आता आपण घडीची चपाती करणार आहोत. पहिल्यांदा ही पिठ्ठी आहे बाजूला, हे पहा, ही चपाती लाटत असताना हे पहा, मी आता ह्या चपातीच्या दोनच घड्या करणार आहे, तीनही करतात परंतु. आणि चपातीला फक्त आतून तेल लावायचं आणि वरून थोडं लावायचं. हा त्या कणकीला लावायचा म्हणजे बेलणं आहे ते तेलकट होत नाहीये. हे पहा, हे मी असं पीठ लावून घेतलेलं आहे आणि हे लगेचच चपाती आपण घडी करणार आहोत तेल लावून. आता लगेच आपण ही चपाती लाटणार आहोत. इथं गॅसवर मी तवा ठेवलेला आहे. हे पहा, आता आपण चपाती लाटणार आहोत. बहुतेक जण चपाती घडी करत नाहीत, पण घडीची चपाती केल्यावर खरपूस आणि मऊ होते. दोन घड्याची चपाती सुद्धा खूप फुगते चांगली. हे पहा, चपाती आपण टाकलेली आहे. आता आपण ही उलटणार आहोत. हे पहा, आता ह्याला आपण तेल लावून घेणार आहोत. ही चपाती फक्त 3 घड्या केलेल्या नाहीयेत ह्याच्या.
चारी बाजूने आपण खरपूस चपाती भाजणार आहोत. ही चपाती लगेच झालेली आहे. हे पहा, ही खरपूस चपाती तयार झालेली आहे. आपण इथं ही चपाती काढून घेतोय. हे पहा, इथं ही चपाती आपण काढून घेतलेली आहे आणि दुसरी करत आहोत. हे पहा, अशा रीतीने आपण ह्या चपात्या तयार केलेल्या आहेत. आपल्या चौरस आहारमध्ये अगदी चव अगदी रसरशीत भरलेला आहे आणि ह्या चपात्या पाहून अगदी खरपूस, चवदार, मऊ लागतील. ही आपली चौरस आहारातील थाळी तयार आहे. यामधली अतिशय पौष्टिक पालकची कोशिंबीर आहे आणि पालकमध्ये लोह असतं, तसंच याची जीवनसत्व आहे, कारण लिंबू टाकलेला आहे, मिरची टाकलेली आहे चवीने आणि सैंधव मीठ टाकून हे तयार केलेले. तर अशा प्रकारे ही थाळी आपली तयार आहे. आणि आपल्या ह्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा. Thank you.